हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे आपण ही तांदुळ्याची भाजी आहे. एक जोडी तांदुळ्याची भाजी होती, ही छान मी निसून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि कवळी कवळी जरा देठं पण घेतलेली आहेत. ते ही भाजी आपल्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची, कारण ह्याच्यावर माती वगैरे असती, त्यामुळे आपण धुवून घेऊया. पाहू शकता स्वच्छ मी दोन तीन पाण्याने ही भाजी धुतलेली आहे आणि खूप ताजी भाजी आहे मैत्रिणींनो. खूपच मस्त रेसिपी आज बनवणार आहे आपण. डब्यासाठी ही करून बघा तुम्ही, घाईच्या ग गडबडीमध्ये पटदिशी होती, टाईम बिलकुल पण लागत नाही. आणि त्याचबरोबर इथे साहित्य घेतलेले पाहू शकता. मीडियम साईजचे दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले, लसूण भरपूर सारा बारीक चिरून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या मी आठ नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. लसूण जास्तच घाला घाला भाजीला लसूण लागतो जास्त. त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, पाहू शकता इथे. तर कढई ठेवून घेतलेली आहे मैत्रिणींनो मी गॅसवर. तर आपल्याला गॅसवर कढई ठेवली, आता कढई गरम झाली की तेल टाकून घ्यायचे. बघा इथे दोन पळ्या मी तेल टाकून घेणार आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तेल आपलं गरम झाल्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचे. पाहू शकता एक चमचा जिरं घेतलेलं आहे. जिरं छान तडतडलं की लसूण टाकून घ्यायचं आहे. भरपूर सारा लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही ठेसून पण टाकू शकता. त्यानंतर हिरवी मिरची घेतलेली बारीक चिरून, ती टाकून दिलेली आहे. आणि हे सर्व आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे अशा पद्धतीने, पाहू शकता. त्याचबरोबर कांदा टाकून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेले मी दोन मीडियम साईजचे कांदा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो अगदी सोपी रेसिपी आणि झटपट होणारी आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ माझा जर आवडला तर मैत्रिणींना नातेवाईकांना तुमच्या शेअर करा. तर पाहू शकता कांदा आपला छान परतलेला आहे. जास्त पण असा गोल्डन कलर परतायचा नाही त्याला, जरा असा थोडासा कलर त्याचा व्हाईटच दिसला पाहिजे कांद्याचा. छान परतल्याच्या नंतर आपल्याला आता ह्याच्यात भाजी टाकून घ्यायची. बघा मी स्वच्छ धुवून घेतलेली भाजी ती टाकून द्यायची. पाण्याचा वापर बिलकुल पण करायचा नाही. ही भाजी वाफेवर मस्त लगेच शिजल्या जाते. वर खाली असं जरा करून घ्यायचे.
सर्व भाजी आपल्याला टाकून घ्यायची बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, एवढी भाजी दिसते पाहू शकता तुम्ही, पण शिजल्यानंतर ती खूप कमी होती ही तांदुळ्याची भाजी. संपूर्ण आपली कढई फुल भरलेली आहे पाहू शकता. तर ही भाजी किती होती शिजून तुम्हीच बघा आता. तर वर खाली आपल्याला जरा करून घ्यायची. पाहू शकता थोडी कमी झाली तर आपण परत एकदा छान मिक्स करून घ्यायची भाजी. तांदुळ्याची भाजी मैत्रिणींनो खायला खूप छान लागते आणि करायला पण सोपी पद्धत आहे, अगदी झटपट होणारी आहे. सकाळच्या टिफिनसाठी तुम्ही आरामशीर करू शकता. तर भाजी छान मिक्स करून झालेली आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे बघा. शेंगदाण्याचा कूट टाकला ना की भाजी जरा खायला खूप छान लागते आणि टेस्टी येते चांगली. थोडंसं आपण जरा हलवून घेऊया, हे मिक्स करायचे जरा जरा. मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहता पाहता लाईक करायला विसरू नका. ते छान मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये, कारण भाजी आपली होत आली ना त्यानंतरच मीठ टाकायचं, म्हणजे अंदाज कळतो आपल्याला. कारण तुम्ही बघितलं कढई फुल भरली होती भाजीनी, तर आपल्याला मीठ टाकायचा अंदाज समजला नसता. आता भाजी कशी कमी झाली तर आपल्याला बरोबर समजतं की मीठ किती टाकायचं काय ते. मीठ टाकून झाल्यावर ही भाजी परत एकदा छान मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. ते छान मिक्स करून झालेली आहे मैत्रिणींनो, पाहू शकता. कसं मध्ये मध्ये जरा भाजी चेक करायची, जरा मिक्स करून घ्यायची अशी.
तर मैत्रिणींनो, ही तांदुळ्याची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडली जर असेल तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा, खूप छान होती आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्त ही तांदुळ्याची भाजी पाहू शकता तुम्ही आपली झालेली आहे. पाहिलं ना, बिलकुल पण टाईम लागत नाही, अगदी झटकीपट होती ही भाजी. आणि अशा पद्धतीने एकदा नक्कीच तुम्ही करून पहा. तर मैत्रिणींनो, अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.